तुम्हा सगळ्यांचं सुगरण सोना या यूट्यूब चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक भन्नाट अशी लाईव्ह रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे कुठेही जायचं नाही, व्हिडिओ जराही स्किप करायचा नाही. गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे. आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. ढॅन टॅन. आता तेल टाकलं यामध्ये. आता यामध्ये टाकायची थोडीशी मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये टाकायचे जिरे. आवाज ऐकला तुम्ही, मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता यामध्ये टाकायचा बारीक चिरून घेतलेला लसूण. गॅसची फ्लेम लो करायची. आता यामध्ये घालायचा मस्त असा कढीपत्ता. आवाज येतोय का माझा? कमेंट करून सांगा मला आवाज येतोय का नाही. तर कढीपत्ता घातला, अगदी घालायची किंचितभर हळद आणि याला हलवून घ्यायचं थोडंसं. फोडणी तयार झाली. आता आपण इथं करतोय मस्त अशी, हे बघा, एकदम कवळी लुसलुशीत भेंडी चिरून घेतलेली आहे. एकदम पातळ अशी भेंडी आहे. आता ही घालायची फोडणीमध्ये. आणि हो, भेंडी चिरताना स्वच्छ अगोदर धुवून घेतली, मग या भेंडीला मी पुसून घेतली आणि नंतर याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. आता ही भेंडी फोडणीमध्ये घातली. आता लगेच याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. बघा, आवाज येतोय का गाईज? मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा दिसतोय? ब्लर दिसतोय का व्हिडिओ? हे बघा, भेंडी फोडणीमध्ये घातली, याला हलवून घेते व्यवस्थित. थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करते. आता मुलांच्या डब्याला देण्यासाठी मी भेंडी बनवत आहे. आता तुम्ही विचार करत असाल एवढी साधी रेसिपी कसं काय दाखवतेय, पण रेसिपी जरी साधी असली तरी करण्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या असतात. आता मी ज्या पद्धतीने भेंडी बनवते ना, त्या पद्धतीची भेंडी अजिबात चिकट होत नाही. बघू शकता, इथं गॅसची फ्लेम मी फुल केलेली आहे. आणि आता आपण यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ.
भन्नाट अशी रेसिपी बनते. आता बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात, भेंडी चिकट होते, भेंडी का चिकट होते, पुन्हा त्यामध्ये लिंबू पिळा, बरंच काय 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 घाला म्हणून सांगतात. पण नॅचरल पद्धतीनं जर तुम्ही भेंडी बनवलीत ना तर भेंडी तुमची अजिबात चिकट होणार नाही. अनायसे आज मी भेंडी बनवायच लागले होते, म्हटलं चला ऑडियन्ससाठी सुद्धा आपण मस्त अशी रेसिपी शेअर करूया. बऱ्याचशा मी लाईव्ह रेसिपीसुद्धा घेतलेल्या आहेत आणि आपल्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला रेसिपीबद्दल काही शंका विचारायच्या असतील पदार्थांबद्दल नक्कीच विचारा मला कमेंट करून. Welcome guys, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. भेंडीला आता थोडंसं मीठ घातलं आपण. आता काय करायचं, भेंडीला आपण झाकण ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली, लगेच भेंडीवरती झाकण ठेवून द्यायचं. लाईव्ह रेसिपी असल्यामुळं मी याला अगोदरच चिरून घेतलेलं आहे. सकाळची गडबड असते ना आपल्या मागं, त्यामुळे काय करायचं, शक्यतो भाज्या झाकून परतून घ्यायच्या, म्हणजे पटकन भाज्या तयार होतात. आणि हो, ही आपली लोखंडाची कढई आहे, त्यामुळं या लोखंडाच्या कढईमध्ये मस्त अशी मी इथं भाजी बनवत आहे, ती पण भेंडीची. आणि भेंडी अजिबात चिकट होणार नाही या पद्धतीने जर तुम्ही केली. यामध्ये जर मी अजिबात लिंबाचा रस वगैरे किंवा काहीही घालत नाही आहे. आणि बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की आमच्याकडं लोखंडाची कढई आहे, पण त्या लोखंडाची कढईला गंज लागतो नेहमी. तर आता आमच्याकडे भंगारवाला आला आहे, तर मी स्किप करते जरा थोडंसं व्हॉईस. आता भंगारवाला आलेला आहे, त्याचा खूप स्पीकर ऑन आहे, त्यामुळं काय होतं, आपलं व्हिडिओ बघणारा यूट्यूबला असं वाटतं की ह्यांनी काहीतरी म्युझिक त्यामध्ये ॲड केले. त्यामुळे मी थोडासा व्हॉईस बंद केला होता थोड्या वेळापुरती. गेला तो भंगारवाला, खूप आरडाओरडा करत होता. सकाळ सकाळ असे आरडाओरडा करत येतात भंगारवाले. आता ही भेंडी आपण अशीच परतून घेतले बरं का. मीठ टाकल्यानंतर याला झाकण ठेवून याला असंच परतून घेतलंय बरं का. अजून झाकण ठेवून देते कारण व्यवस्थित ती भेंडी शिजली पाहिजे. आणि यामध्ये काही पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. आता पाणी घालायचं असेल, भेंडी अजून मऊ करायची असेल तर कधी पाणी घालायचं ते सुद्धा सांगते. आणि भाज्या तुमच्या काळ्या का होतात लाईव्ह तुम्हाला दाखवते, कशामुळं काळ्या होतात. किंवा तुम्ही लोखंडी कढई जर वापरत असाल तर भाज्या काळ्या कशामुळे होतात ते सुद्धा तुम्हाला आता या लाईव्हमध्येच मी दाखवते. नमस्कार, सुप्रभात, नमस्ते, welcome. तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर भेंडी मी झाकण ठेवून परतून घेते. यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. एक जाऊस तर एक भंगारवाले यायला लागलेले आहेत. आणि आता मला थोडंसं व्हिडिओ स्किप करा, म्हणजे ऑडिओ जरा थोडंसं स्पीकर बंद करावं लागेल, कारण यामध्ये रेकॉर्डिंग झालं तर त्याला कॉपीराईट येऊ शकतं. त्यामुळे मी थोडा वेळ स्पीकर बंद करते. ओय नो, हे बघा, अधूनमधून झाकण काढून भेंडी हलवून घ्यायची. थोडीशी चिकट झाली भेंडी, पण काही हरकत नाही, शिजल्यानंतर याचा सगळा चिकटपणा निघून जातो. आणखीन सुद्धा याला परतून घेते व्यवस्थित असं तेलावरती. भन्नाट अशी भेंडी तयार होत आहे. तर मंडळी, आपल्या चॅनेलवरती ना मी भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. थंडी वाईज, थंडीच्या असू दे, डिंकाचे लाडू असू दे, भरपूर नाश्त्याच्या रेसिपी असू दे किंवा चटणी असू दे, भरपूर रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही जाऊन नक्की पहा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईपसुद्धा करायला विसरू नका. तर भन्नाट अशी एकदम भारी कोवळी लुसलुशीत इथं आपण भेंडी बनवतोय. तर भेंडीचा व्हिडिओ मी तुम्हाला लाईव्ह दाखवते. मध्ये मध्ये झाकण काढून याला हलवत असते मी सारखं. नाही, हो, तुम्ही पण सांगताय ते अगदी योग्यच आहे. पण सकाळी काय असतं माहिती आहे का, त्याला फ्राय करून वेगळं घेणं आणि तेवढ्यात वेळ घालवणं शक्य नाही ना. त्यामुळं काय होतं, पटकन भेंडी करायची असती, मुलांना शाळेला जायचं असतं आणि वेगवेगळं वेगळं काय करायची त्यात हे नसती, वेळ नसतो. त्यामुळे काय करायला लागते, पटदिशी भेंडी करावी लागते. मी तर याच पद्धतीने करते बघा, माझ्या घरामध्ये सगळे आवडीने खातात आणि व्यवस्थित होते सुद्धा. आता याला मी थोडासा पाण्याचा शिपकासुद्धा देणार आहे, पण या चिकट अजिबात होत नाही भेंडी.
भेंडी ऑलमोस्ट झालेली आहे, थोडी बऱ्यापैकी शिजली आहे भेंडी, म्हणजे तिचा करकरपणा जो आहे तो कमी झालेला आहे. भेंडी शिजलेली कशी ओळखायची सांगते तुम्हाला. ज्यावेळेस आपण भेंडी तेलामध्ये टाकतो ना, म्हणजे ज्यावेळेस फोडणी घालतो ना भेंडी आपण, तर त्यावेळेस भेंडी भरपूर असते, अशी मोठी असते. आणि ज्यावेळेस शिजते ना भेंडी, म्हणजे चांगली वाफवली जाते ना, त्यावेळेस भेंडी एकदम बारीक होते बघा. हे बघा, भेंडी बारीक झालेली आहे. आणि इथं बघू शकता, मी तुम्हाला लाईव्ह दाखवते, भेंडी कुठंच चिकट झालेली नाही आहे. भेंडी अजिबात चिकट झालेली नाही आहे. आता लहान मुलांसाठी करताय तर लगेच यामध्ये शेंगदाणा कूट लगेच घालायचं नाही आहे. थोडंसं लाल तिखट घालते मी आता, किंवा हिरवी मिरचीचे तुकडे जर तुम्ही घातले तरीसुद्धा चालते. थोडंसं लाल तिखट घालते मी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं यामध्ये. कढई खाली तेलकट असल्यामुळं थोडीशी गॅसवरनं सरकते, पण नेहमीच्या रोजच्या भाज्या ज्या आहेत ती मी यामध्येच बनवते, कारण लोखंडाच्या कढईतल्या भाज्या अगदी मस्त लागतात, सुरेख लागतात. आणि पूर्वीच्या काळी लोक लोखंडाचेच भांडे वापरत होते. अलीकडे ॲल्युमिनियम बरंच काय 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 आले मार्केटमध्ये. पितळ आणि लोखंड याशिवाय दुसरे कुठले भांडे वापरत नव्हते लोक. त्यामुळं पूर्वीचे काळी लोक आहाराबरोबर भांड्यांची सुद्धा तेवढंच बघत होते किंवा भांडेसुद्धा तसेच वापरत होते. आता माझ्याकडे लोखंडाचा तवा आहे, ही कढई आहे ही. माझ्याकडे 2 ते 3 कढई आहेत लोखंडाच्या. कंटिन्यू तुम्ही माझा जर व्हिडिओ बघत असाल ना, तुम्ही जर रेसिपी बघत असाल ना, तर माझ्या बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये भाज्या बनवत असताना ही कढई असते. शक्यतो मी लोखंडाच्याच कढईमध्ये थोड्या क्वांटिटीमध्ये भाज्या करायच्या असतील तर करते मी. हे बघा, भाजी भेंडीची तयार झाली. आता यामध्ये शेंगदाणा कूट घालायचे. बघा, भेंडी पूर्णपणे चांगली वाफलून घेतली तेलावरती आपण. इथं मी कुठंच अगोदर वगैरे वापरून घेतलेली नाही आहे. तुम्ही आता लाईव्ह बघताय व्हिडिओ, बरेच ऑडियन्स जॉईन झालेले आहेत, त्याला लाईव्ह बघतायत सुद्धा. बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात भेंडी चिकट होते हे ते, पण असं माझी तर कधी भेंडी अशी चिकट झालेली नाही आहे. मी आता बऱ्याच वेळाला भेंडी करते, पण करण्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या असतात प्रत्येकाच्या. इथं मी तिखट हे करून घेतलेलं आहे. पाणी दे. आता थोडासा पाण्याचा शिपका मारणार आहे मी याला. तिखट टाकले, सगळं मिक्स करून घेतले. थोडासा पाण्याचा शिपका मारते. काय झालंय, मुलाला जायचंय शाळेला, त्याला भाजीला काही नाही आहे. आता भेंडी बनवली आहे मी. अगदी थोडासा पाण्याचा शिपका मारते याला.
तर त्यानं काय होतं, भेंडी थोडीशी मऊ होते आणि जास्त घशात दाटल्यासारखी होत नाही भेंडी, अगदी मऊ होते भेंडी. जरा थोडासा शिजून झाल्यानंतर थोडासा शिपका द्यायचा पाण्याचा याला. भेंडी अगदी मऊ होते आणि घशात दाटल्यासारखी होत नाही भेंडी, म्हणून थोडासा पाण्याचा शिपका दिला. हे बघा, मऊ होते हे भेंडी. आता काय करायचं, 2 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि यामध्ये थोडंसं शेंगदाणा कूट घालायचं. शेंगदाणा कूट नंतर का घालायचा? लोखंडाच्या कढईमध्ये ज्यावेळेस तुम्ही भाज्या करता त्यावेळेस अगोदर जर तुम्ही शेंगदाणा कूट घातला तर भाज्या ना इतक्या काळ्या होतात, त्या खाऊसुद्धा वाटत नाहीत. बऱ्याच जणांच्या तक्रारी, बऱ्याच आता माझ्या मैत्रिणी सांगतात, तू लोखंडाची कढई वापरते, मग आम्ही पण वापरतो, मग लोखंडाची कढई वापरत असताना भाज्या आमच्या काळ्या होत्यात, मग त्यामुळे एकदा वापरली आणि ठेवून दिली. तसं न करता भाज्या करत असताना एवढंच लक्षात घ्यायचं की शेंगदाणा कूट जर तुम्ही अगोदर घातला ना, भाज्या हमखास काळ्या होणार होणार, 100% गॅरंटी. त्यामुळं भाजी शिजल्यानंतर वरून कूट घालायचं आहे यामध्ये. शक्यतो मोकळी भाजीलाच आपण लोखंडाची कढई वापरतो. आमटीसुद्धा खूप भारी लागते बरं का लोखंडाच्या कढईतली. बऱ्याच जणांना काळ्या होतात म्हणून आवडत नाही. शेंगदाणा कूट घालते, आवडीनुसार शेंगदाणा कूट घालायचं आहे. आणि शेंगदाणा कूट घातला रे घातला, थोडीशी कोथिंबीर घालूया आता. कोथिंबीर घातली थोडीशी. आता भेंडी बघा, आता मला सांगा भेंडी कशी झाली, कमेंट करून सांगायचं आहे मला, आवर्जून आवर्जून सांगायचं आहे मला कमेंट करून. हा, गॅस बंद करते मी आता. एकदम मऊसूद भेंडी झाली आणि मी पाणीसुद्धा टाकले भेंडीला, भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. हे बघा, आता तुम्ही पहिल्यापासून जॉईन झालाय तर मला नक्की बघा. आणि किंवा हे बघा, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. पाण्याचा वापर करूनसुद्धा भेंडी चिकट झालेली नाही आहे. यामध्ये वेगळी वगैरे परतून घेतलेली नाही. आता तुमच्यासमोर मी लाईव्ह रेसिपी दाखवली आणि लोखंडाच्या भांड्याचं सुद्धा तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, कारण बऱ्याच मैत्रिणींच्या तक्रारी आहेत. माझ्या खरंच मैत्रिणी मला म्हणतात, तू लोखंडाची कढई वापरते, पण आमच्या लोखंडाच्या कढई आम्ही एकदाच वापरल्या आणि घरात ठेवून दिल्या. आणि तांबोरा पण का लागतो, तांबोरा का लागतो याचा व्हिडिओ येईलच लवकरच. आणि तांबोरा कसा घालवायचा किंवा रोज माझ्या पण कढईला तांबोरा लागला तरी मी काय करते याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी आपल्यासोबत नक्की शेअर करणार आहे. Okay, welcome guys. आणि किचन संदर्भात काही प्रश्न असतील तर मला नक्कीच विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, खूप माईकचे आवाज यायला लागलेले आहेत, कारण इकडं आपले इलेक्शनचा राडा असल्यामुळं आमच्याकडं सगळे माईक वगैरे फिरतायत. ऐकू जर गेलं तर यूट्यूबवर थोडंसं वाईट इम्प्रेशन पडतं, यूट्यूबला वाटतं की ह्यांनी म्युझिक लावलं आहे. म्हणून आता मी लाईव्ह स्टॉप करते. आणि इथं आपली भेंडी भन्नाट अशी भेंडी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त. हे बघा, लाईव्ह कुठून आहात? सोलापूरमधून मी लाईव्ह आहे. हे बघा, भेंडी तयार झाली. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायचं आहे आणि बाकीच्यासुद्धा रेसिपी बघा तुम्ही आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला हाईपसुद्धा करायला विसरू नका. सबस्क्राईब लाईक केल्यानंतर हाईपचं बटन येतं, हाईपसुद्धा नक्की करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या लाईव्ह रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. Bye everyone.